राजा हृदयात देवनारा, मार्गस्थ दीप माझा, तव संगती सुखाचे, तव संगती सुखाचे, साम्राज्य मी लुटावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे, वाटे तुला पहावे, वाटे तुला पहावे.
ओम नमः शिवाय. हे पिनाकपाणी डमरुधरा, नागभूषणा उमावरा, माझ्या दयेच्या देवा वैकुंठीच्या नारायणा, जो विष्णूशी भजला शिव दुरावला, अधपात केला तयामनी, हरी हर एका वेलांटीचा फेरा. विष्णुस्य हृदय शिव आणि शिवस्य हृदय विष्णू होय. उभय देवतांना नतमस्तक झाल्या वाचून या माझ्या अवंतीच्या राजप्रासादाला राजा सोमकांत यानं कधीही प्रारंभ केला नाही. अस्थिरे जीवितम लोके अस्थिरे धनयवनी, अस्थिर पुत्र दानश्वत धर्म कीर्ती तोयम स्थिरम. प्रत्येक माणसाचा जन्म शाश्वत आहे. माणसाजवळ असलेला धन, माणसाजवळ असलेली संपत्ती, पुत्र पत्नी सुद्धा अशाश्वत आहे. मग या जगात शाश्वत ते काय? माणसानं आपल्या आचरणात आणलेला धर्म आणि संपादन केलेली कीर्ती होय. अगदी त्याच कीर्तीच्या उच्चतम शिखरावर मानानं विराजित होण्यासाठी सत्यम शिवम सुंदरम या त्रिगुणांना जीवनात वंदनीय मानिलं. लेखणी अंकुश आणि लगाम ही राजकारणाची सूत्र स्वतःच्या उराशी बाळगून सकल अवंतीवासियांना न्यायदान देण्याचं कार्य राजा सोमकांत आपल्या जीवनात करतोय. या साऱ्याचं श्रेय आम्ही कोणाला देऊ? तर ज्या माझ्या आईनं अगदी हाडा मांसा रक्ताचा गोळा स्वतःच्या उदरात नऊ मास सांभाळीला, प्रसूत काळाच्या अनंत यातना जिनं माझ्यासाठी सहन केल्या, तीच माझी आई. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, विद्येचा सागरू आई माझी. मृत्यूनंतर पाप पुण्याची गणना अगदी निराशाजनक होय. मेल्यानंतर जरी आम्हाला नरकात जावं लागलं तरी त्याचं दुःख मला कधीच वाटणार नाही, कारण जन्माला येण्यापूर्वी नऊ महिन्यांचा कालावधी गेलाय तो स्वर्गात, आणि तोच नऊ महिन्यांचा स्वर्ग म्हणजे माझ्या आईचा गर्भ. ज्या गर्भात आम्ही नऊ महिने आकार घेतला, आ म्हणजे आदी, ई म्हणजे ईश्वर होय. ईश्वरा आदी नमस्कार तिला करावा अशी या विश्वातील पूजनीय व्यक्ती सर्व शक्ती म्हणजे आई होय. आणि म्हणूनच त्या परमेश्वराला हात जोडण्यापूर्वी माझा प्रथम नमस्कार माझ्या प्रथम गुरुला, मातृदेवो भव. अगदी ज्यांच्या पवित्र वीर्यस्खलनानं आम्ही जन्माला आलो, सत्य न्याय नीती अनिती धर्म अधर्म योग्य अयोग्य याचं तंतोतंत ज्ञान ज्या महापुरुषानं आम्हाला बहाल केलं तोच महापुरुष म्हणजे आमची जन्मदाती पितृदेवता. आई नंतर माझा दुसरा नमस्कार माझ्या पूज्य पितृदेवतेला, पितृदेवो भव. ओम अज्ञानम तिमिरांधस्य ज्ञानांजया शलकया चक्षुतान्य मिलितमेनम तस्मै श्री गुरवे नमः. ज्या गुरुमाऊलीच्या सानिध्यात तब्बल बारा वर्ष घालविली, बारा वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर गुरुमाऊलीनं आम्हाला पूर्णत्वाचा आशीर्वाद दिला. राजप्रासादाच्या दिशेनं आम्ही प्रस्थानही केलं. रस्त्याच्या दुतर्फा साऱ्या सुहासिनी स्त्रिया आपल्या दोन्ही हाती पंचारती घेऊन आमच्या स्वागतासाठी उभ्या होत्या. त्याच वेळी आमच्या पितृदेवतेनं आमच्या बाबतीत निर्णय घेतला आणि तोच निर्णय म्हणजे आमचा राज्यारोहण होय. आमचा राज्यारोहणही झाला. पण गुरुमाऊलीच्या मुखातील शब्द मला अजूनही आठवत आहे. हे सोमकांत, अरे हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम कर्णस्य भूषणम शास्त्रम किम प्रयोजनः. हाताचा खरा दागिना म्हणजे दानधर्म करणे होय. कंठाचा खरा दागिना काय असेल तर नेहमी सत्य बोलणे होय. आणि कानाचा खरा दागिना काय असेल तर शास्त्र श्रवण करणे होय. हे दागिने ज्या माणसाजवळ आहे त्याच्यासारखा श्रीमंत कुणीही नाही. कारण धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती ही फार महत्वाची आहे. कारण कुणीच महाभागानं म्हटलेलं आहे, न जायते वा ब्रीदते कदा चिन्नाय भूत्वा भवित्वा वान भूया अजो नित्य शाश्वतोयम पुराणम न हन्यते हन्यमाने शरीरे. कोणत्याही काळी माणसाच्या आत्म्याचा जन्म नाही. माणसाचा देह जरी नश्वर असला तरी आत्मा मात्र अमर आहे. आणि तो जर का सार्थकी लावायचा असेल तर मानवा भक्ती मार्ग बरवा. बालपणापासून तन मन धन एकवटून त्या शिवशंकराची आम्ही अहर्निश भक्ती केली. देवा तुझी भक्ती केल्या वाचून वृक्षाचा पर्ण वा अन्नाचा कण सुद्धा भक्षण केला नाही. तुझ्या आशीर्वादाचे कृपा अभेद्य कवच सदैव माझ्या पाठीशी असू दे. होय.
ज्यावेळी आमचा राज्यारोहण झाला, चहू बाजूला सनई चौघडा वाजत होता. त्यावेळी राज्याभिषेकाची वेळ समीप आली. त्याच वेळी जणू काही मधुर स्वर लहरिया आपल्या बोलक्या शब्दांना बोलत होते. ते शब्द आजही माझ्या कर्णीपथन पावत आहेत आणि म्हणूनच देवा तुझा आशीर्वाद सदैव पाठीशी असू दे, सदैव पाठीशी असू दे.